रत्नागिरी जिल्ह्यामध्ये खेड तालुक्यात जामगे गावामध्ये अत्यंत सुबक असे श्री क्षेत्र कोटेश्वरी मानाईचे जागृत आणि प्रसिद्ध देवस्थान आहे. इथे येणारा प्रत्येक भाविक आणि पर्यटक एक वेगळीच अनुभूती घेऊन जातो.
जामगे इथे प्रसिद्ध असलेलं च्या कोटेश्वरी मानाईचं देवस्थान, जेव्हा आम्ही कदम कुटुंब, कदम भावकी छत्रपती शिवाजी महाराजांसोबत साताऱ्यावरून आम्ही कोकणामध्ये आलो, त्यावेळेला आमच्या जामगे गावाच्या बरोबर मागच्या बाजूला असलेला पालगड किल्ला आणि किल्ले माशी, ह्या किल्ल्यावरची देवी ज्यावेळेला तिथे हल्ले झाले त्यावेळेला महाराजांनी देवीची मूर्ती आमची खाली आणून ठेवली, गावात आणून ठेवली आणि तेव्हापासून ती मूर्ती, ते देवस्थान हे आमच्या गावामध्ये त्याचं प्राणप्रतिष्ठा झाली. जवळपास गेली शेकडो वर्ष जागृत देवस्थान म्हणून आमचं देवीचं स्थान हे प्रसिद्ध आहे. अर्थातच रामदासभाई ज्या वेळेला आमदार झाले, त्यानंतर मंत्री झाले आणि ह्या देवस्थानाला जामगे गावाला रामदासभाईंच्या माध्यमातून प्रसिद्धी मिळालीच, परंतु देवीच्या माध्यमातून गावाचा विकास झाला. खेड तालुक्याचा विकास करत असताना कवर्ग पर्यटनमध्ये हे देवस्थानाचे तिथे नोंदणी समन्वय रामदासभाईंनी करून घेतली आणि आज लाखो पर्यटक, लाखो भाविक देवीचे आशीर्वाद घ्यायला येत असतात. एकंदरीत असं म्हटलं जातं की देवीकडे एखादं मागणं घातलं आणि ते पूर्ण झालं असं कधीच होत नाही. देवीचे आशीर्वाद हे खेड तालुक्यामधील प्रत्येक जनतेला मिळत असतं. आता तर खेड तालुक्याच्या व्यतिरिक्त देखील कोकणातील अनेक भाविक तिथे येत असतात आणि शिमगोत्सव असेल, आमचा मे महिन्याचा जीर्णोद्धाराचा कार्यक्रम असेल, वर्धापनाचा कार्यक्रम असेल, याला अनेक भाविक येतातच. परंतु आज पर्यटन स्थळ म्हणून प्रसिद्ध झाल्याच्या नंतर देवीची देवीचे आशीर्वाद हे जेव्हा भाविकांना मिळतात, तर प्रसिद्धीमुळे जे भाविक जेव्हा देवीकडे वळतात तर तिथे चांगल्या सुविधा असल्या पाहिजे. एकंदरीत तिथल्या मूलभूत सुविधांपासून ते पर्यटन क्षेत्र म्हणून विकसित होण्यासाठी ज्या सुविधांची तिथे आवश्यकता होती, जसं आपण तिथे भोजनालय वगैरे ह्या सगळ्या बेसिक गोष्टी आपण उभारल्या आहेतच. आपण हॉस्टेल देखील आपण तिथे उभारलेले आहेत, राहण्याची देखील सुविधा आहे. तिथला विकास करत असताना त्याला सौंदर्य प्राप्त झाले पाहिजे या दृष्टीने देखील तिथे अनेक गोष्टींचा आपण तिथे विकास म्हणून दृष्टी आपण तिथे निधी आपण आणलेला आहे. एकंदरीत छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास पाहता आधी लगीन कोंढाण्याचं रायबाचं जे ते एक काय म्हणतो आपण चलचित्र आपण तिथे उभं देखील केलेलं आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराजांची आठवण म्हणून आणि महाराजांची शिकवण म्हणूनच अर्थातच आपण जेव्हा राष्ट्रामध्ये आम्ही काम करतोय तर पर्यटन दृष्ट्या देखील महाराजांची तिथे आठवण राहावी, तिथे त्यांचं देखील तिथे एक क्षण उभा करावा अशा विचाराने आपण तिथे क्षण आपण तिथे उभा केला आहे. मला वाटतं अशा अनेक गोष्टी आम्ही जामगे ग्रामस्थ म्हणून आम्ही तिथे उभ्या करतोय आणि त्याला चांगला प्रतिसाद देखील मिळतोय. पर्यटक जेव्हा इथे येतात तेव्हा त्यांना सगळ्या सुविधा आम्ही इथे उपलब्ध आम्ही करून देतोय भविष्यात देखील. कारण तुम्ही जामगे गावच्या आमच्या प्रवेशद्वारापासून त्या देवस्थानापर्यंत जर का आपण पाहिलं, प्रवेशद्वार देखील आम्ही मला वाटतं कोकणामध्ये असं प्रवेशद्वार कुठल्याच गावाचं नसेल असं एक अतिशय सुंदर प्रवेशद्वार आम्ही तिथे उभं केलंय. आणि तटबंदीचं स्वरूप मी पूर्ण आमच्या गावाला तिथे प्राप्त करून दिले, म्हणजे प्रवेशद्वारापासून ते अगदी देवीच्या देवस्थानापर्यंत. तर अशा पद्धतीने आम्ही ह्या जामगे ग्रामस्थ मंडळाने एकत्र मिळून आमच्या देवीचा आम्ही त्या असा जीर्णोद्धार आम्ही केला आहे. आणि भविष्यामध्ये देखील अनेक गोष्टी आमच्या मनामध्ये आहेत, पर्यटनाच्या दृष्टीने आहेतच, परंतु देवीचं देवीच्या मंदिराला अजून भव्यदिव्य स्वरूप कसं प्राप्त होईल यासाठी देवस्थानाच्या आजूबाजूच्या देखील आम्ही परिसर आम्ही आता विकसित करायला सुरुवात केलेली आहे. तसं आमचं गाव देखील, वस्ती देखील ही देवस्थानाला लागूनच आहे, तर गावाचा विकास देखील हा वेगळ्या माध्यमातून करायचा असा आमचा मानस आहे. आणि मूलभूत सुविधा आहेतच, त्यासोबत पर्यटकांना आकर्षित करण्यासाठीच्या देखील सुविधा ह्या आम्ही भविष्यात देखील आम्ही विचार सुविधा विकसित करण्याच्या विचारामध्ये आहोत. नक्कीच आपण देखील आमच्या या देवस्थानाला भेट द्या, देवीचे आशीर्वाद आपल्याला देखील नक्कीच लाभतील असा माझा विश्वास.
अशा या अत्यंत पवित्र आणि जाज्वल्य ठिकाणी आपणही भेट देऊन आई कोटेश्वरी मानाईचे आशीर्वाद घ्यायलाच हवेत.